नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील चौतीस जिल्ह्यापैकी कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोण्या पिकासाठी मंजूर झालेला आहे, हेक्टरी किती रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार, कोणत्या तारखेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण विमा कंपन्यांच्या माध्यमातून होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. यात याच्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील एकशे एकतीस महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. परंतु एकशे एकतीस महसूल मंडळापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले होते आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटलेला होता त्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार त्यांचा उर्वरित पीक विमा अहिल्यानगर जिल्ह्यातील एकशे एकतीस महसूल मंडळातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर परभणी जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व साठ महसूल मंडळामध्ये सोयाबीन या पिकाचा पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार लातूर जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील जवळपास बेचाळीस महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील जवळपास ऐंशी महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये निर्गमित केलेली होती आणि त्यानुसार जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा तीनशे अकरा कोटी रुपये वाटप करण्यात आलेला होता आणि आता पुन्हा नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार किंवा नांदेड जिल्ह्याच्या सोळा जिल सोळा तालुक्यातील अंतिम आणेवारीनुसार आता उर्वरित पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. शक्यता जास्तीत जास्त शक्यता सोयाबीन या पिकासाठी उर्वरित पीक विमा वितरण होण्याची शक्यता जास्त सांगण्यात येत आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस अठ्ठे अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास सर्व तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली आणि पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार सुद्धा पीक कापणी पश्चात मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, उत्पाद उत्पन्न कमी हाती आलं. त्यानुसार आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील जवळपास पासष्ट महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील दहा तालुक्यातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे, कारण की जळगाव जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांना पात्र लाभार्थ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील जवळपास सर्वच्या सर्व सहा तालुक्यातील शेतकरी बांधवांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास बुलढाणा जिल्ह्यातील सात तालुक्यातील छत्तीस हजार शेतकरी बांधवांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे अकोला. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अकोला जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली होती आणि त्यानुसार अकोला जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप केला आणि उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता पंचवीस टक्के वाटप लवकरच होणार आहे. याचबरोबर आता अकोला जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर आता अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के म्हणजे उर्वरित पीक विम्याचं वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील आठ तालुके पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र आहेत. आठ तालुक्यातील जे जे शेतकरी पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यामध्ये तीन तालुक्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली होती आणि त्यानुसार आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरणसुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये होणार आहे. आणि पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास राज्यातील अठरा जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपासंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.